तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ब्लाऊज पीस पासून पर्स बघणार आहोत. हे बघा, हे ब्लाऊज पीसचं कापड आहे आणि हे अस्तर घेतलंय. हे बघा, दोन अस्तर घेतलेत मी हे, आणि मी ही डिश घेतली आहे. आपण डिशच्या मापाने कटिंग करूया. तुम्हाला जेवढी साईज पाहिजे तेवढ्या साईज प्रमाणे घ्या. असा गोल आकार करून घ्यायचंय. आता हे कटिंग करून घ्यायचंय गोल. हे बघा, मी कटिंग करून घेतलंय. आता सेम आपण ह्याचे हे पण दोन तुकडे घ्यायचे त्याचे पण ब्लाऊजचे. हे पण मी दोन फोल्ड ठेवलंय. हे बघा, मी अडीच इंचाची पट्टी कटिंग केली आहे आणि अशी मी वीस घेतली आहे. आपल्याला कमी जास्त पाहिजे तर नंतर कटिंग करता येईल. हे दोन भाग करून घेते. हे बघा, आपण बेल्ट आता हे आधी आधी अस्तर जॉईन करून घेऊया.
हे बघा, पहिला आपण असं फोल्ड करून घ्यायचंय. हे बघा, असं करून घ्यायचंय. आधी हे पण अशी शिलाई मारून घेऊया. हे बघा, आपण हे दोन बेल्ट करून घेतलेत, ते आता बाजूला ठेवूया आधी. हे बघा, ही उलटी बाजू आहे आणि ही पण उलटी बाजू आहे. आता पूर्ण पूर्ण आपण शिलाई मारून घ्यायची आहे पहिली. आता आपलं एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं. हे बघा, आता आपण उलट्या बाजूने अशी शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण आणि मध्ये थोडासा गॅप ठेवायचा आहे. अडीच इंचाचा गॅप ठेवायचा.
तर कट द्यायचे आधी. हे बघा, आणि इथून कपडा असा बाहेर काढायचा. तर आपण इथून शिलाई मारून घ्यायची आहे आणि हे आहे ते असं आतमध्ये करून शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आता आपण दुसरं पण असंच करून घ्यायचंय. हे बघा, आपले दोन्ही भागे तयार झालेत. तर आपण याचा मध्य काढायचा आहे. हे बघा, आपला मध्य झालाय काढून. आता आपल्याला लेस लावायची आहे.
तुम्ही लेस नाही लावली तरी चालेल किंवा डायरेक्ट केलं तरी असं चालेल. मी ते लेस लावून घेते. मी अशी दुसऱ्या साईडला पण इथे लावून घेते. हे बघा, दोन इंचाला ती मार्किंग करून बघते मी. अडीच इंचावर मार्किंग करते. ही लाईन स्ट्रेट आहे ती आधी हे बघा स्ट्रेट लाईन करून घ्यायची ती आधी बरोबर. इथून पण बघायचं अडीच इंच आहे का, इथून पण अडीच इंचच आहे. आता आपण इथून इथून शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आता आपलं शिलाई मारून झालेली आहे लेसला. आता आपण आधी बेल्ट लावून घेऊया. इथून दीड इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि इकडून पण दीड इंचावर.
हे बघा, आपले बेल्ट लावून झाले. आता आपण इथून साईडनी शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आता आपण काय करायचं, इकडून हे असं कोना घ्यायचंय. हे बघा, इथून पा एक अर्धा इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि अशी क्रॉस ला शिलाई मारायची आहे. त्या साईडनी पण तसंच करायचंय.
हे कटिंग नाही केले तरी चालेल. आता आपण इथे एक बटन लावून घेऊया आणि ही नॉट लावून घ्यायची आहे. हे मी असे इथे बटन लावलंय. तुम्ही याच्यापेक्षा मोठी पण करू शकता. हे बघा, छोटीशी कुठे लग्न कार्यासाठी हे बघा छोटीशी पर्स खूप छान आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.